महाराष्ट्राच्या राजकारणात सतत चर्चेत असलेलं संजय हे नावच uddhav thackeray आणि एकनाथ शिंदेंना पुन्हा एकदा एकत्र आणणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा भूकंप घडून येणार आहे. दोन्ही शिवसैनिक एक होणार आहेत. पण हा संजय म्हणजे तुमच्या मनात आलंय ते संजय राऊत नाहीये, तर uddhav thackeray आणि एकनाथ शिंदेंना एकत्र आणायचा प्रयत्न करणाऱ्या संजयचं नाव आहे संजय शिरसाट. शिंदे गटाचे मुख्य प्रवक्ते, पक्षाची अधिकृत भूमिका मांडणारे आणि विद्यमान सरकारमधील सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी ठाकरे आणि शिंदेंना एकत्र आणण्याची भाषा केली. खरं तर शिंदेच्या बंडाला साथ देत ठाकरेंवर थेट गुवाहाटीतून हल्ला करणारे हेच संजय शिरसाट सर्वात जास्त आघाडीवर होते. त्यानंतर पक्षाचे मुख्य प्रवक्ते म्हणूनही त्यांनी अनेकदा Thackeray गटावर, त्यांच्याकडील नेत्यांवर कडाडून टीका केली होती. मात्र आता याच संजय शिरसाट यांनी दोन्ही शिवसेना तुटल्याचं दुःख आपल्याला होत असल्याचं म्हणत त्यांच्या एकत्रीकरणावर जोर दिलाय. त्यामुळे uddhav thackeray आणि एकनाथ शिंदे एकत्र येणार का? दोन्ही नेत्यांमधील समेट घडवण्याचं काम संजय शिरसाट खरंच करू शकतील का? ठाकरे आणि शिंदे जर एकत्रित आले तरी त्यामागची कारणं कोणती असू शकतात, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सर्वात आधी पाहूयात संजय शिरसाट नेमकं काय म्हणाले ते. तर एका वृत्तवाहिनीशी बोलताना शिरसाट यांनी म्हटलं की दोन्ही शिवसेना वेगळ्या झाल्याचं आपल्याला दुःख आहे. मला आजही हे आवडत नाही. आजही माझ्या मनात यातना होतात. Thackeray गटातील नेता किंवा पदाधिकारी भेटतात, त्यांचं आणि आमचं नातं आजही तसंच आहे. मात्र मनामध्ये जे अंतर पडलंय तो त्या पक्षात, मी या पक्षात असं जे झालं आहे हे आवडत नाही. त्यामुळे दोन्ही शिवसेनेला एकत्र आणण्याची संधी आली तर मी प्रयत्न करेन, पण त्यासाठी दोघांची तार जुळली पाहिजे. त्या दोघांची तार जुळत असेल तर माझा काहीच आक्षेप नाही. ज्यांचं कधी तोंड पाहायची इच्छा नव्हती त्यांच्या मांडीवर ते जाऊन बसले. माझी चूक तुम्ही माफ करू शकता, तुमची चूक आम्ही माफ केलीच पाहिजे. एकदा जर त्या तारा जुळल्या तर कोणत्याही गोष्टीला हरकतच येत नाही. मात्र हे होईल की नाही हा खरा प्रश्न आहे. तसेच प्रयत्न हा एका बाजूने होऊन चालत नाही. आज uddhav thackeray गटाची अवस्था काय आहे याचे भान ठेवलं पाहिजे. एकत्र यायला हरकत नाही, मात्र त्यासाठी पुढाकार कोण घेईल हे देवालाच माहिती. जर पुढाकार घेतला आणि विचारांची एक वाक्यता आली तर काहीही गैर राहणार नाही, असं म्हणत संजय शिरसाट यांनी दोन्ही शिवसेना एकत्र येण्याच्या चर्चांना पुन्हा एकदा जोरदार तोंड फोडलं. खरं तर uddhav thackeray यांची शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदेंना दिल्यानंतर चिन्हावर लोकसभा आणि विधानसभा निवडणुका लढवल्या गेल्या. लोकसभेला ठाकरेंना समाधानकारक यश मिळालं तर विधानसभेला पक्षाचं पुरतं पानिपत झालं. तर एकनाथ शिंदेंना लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत चांगलं यश मिळालं. लोकसभेला ठाकरेंचे 9 खासदार तर विधानसभेला 20 आमदार जिंकून आले. तर दुसरीकडे एकनाथ शिंदेंना लोकसभेला 7 खासदार निवडून आणता आले, तर विधानसभेला तब्बल 57 आमदार निवडून आणण्यात त्यांना यश आलं.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत दोन्ही बाजूंनी एकमेकांवर कठोर शब्दात टीका झाल्यानं दोन्ही गटातील संबंध आणखीनच ताणले गेल्याचंही आपण अनेकदा पाहिलं आहे. मात्र महिनाभरापूर्वी एकनाथ शिंदे यांनी आपल्या अधिकृत फेसबुक अकाउंटवर चक्क उद्धव ठाकरेंना फॉलो केलं आणि पुन्हा एकदा राजकीय खळबळ उडाली. त्यानंतर आज संजय शिरसाट यांनी दोन्ही शिवसेनेच्या एकत्रीकरणाची इच्छा बोलून दाखवली. त्यामुळे शिंदे गटाच्या मनात नेमका आहे तरी काय असा प्रश्न पडेल. भाजपवर दबाव टाकण्यासाठी तर संजय शिरसाट यांनी दोन्ही शिवसेनेच्या एकत्रीकरणाची भाषा तर केली नाही ना, हा सुद्धा प्रश्न पुन्हा एकदा विचारला जातोय. कारण विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर भाजप आणि शिंदे गटातील संबंध कमालीचे ताणले गेले असल्याच्या आपण अनेकदा चर्चा वागतोय. अजित पवार यांच्या सोबत असल्यानं भाजपला शिंदे गटाची म्हणावी तशी गरज आता उरलेली नाहीये. त्यामुळे शिंदेंना जितकं शक्य होईल तितकं बॅकफुटवर ढकलण्याचा कार्यक्रम हा भाजपकडून आजही सुरूच आहे. ज्या गृह खात्यासाठी एकनाथ शिंदे आग्रही होते ते सुद्धा भाजपनं दिलेलं नाहीये. पालकमंत्री पदाच्या वाटपात सुद्धा भाजपचा हा नेहमीच वर्चस्व आपल्याला बघायला मिळाला. खुद्द एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात गणेश नाईकांना फ्री हँड देऊन भाजपनं मोठा डाव टाकल्याची देखील चर्चा सुरू आहे. भाजप आणि शिंदे गटातील ही अंतर्गत कुरघोडी वाढल्यानंच संजय शिरसाट यांनी ठाकरेंसोबतच्या एकत्रितीकरणाबाबत विधान केलंय असं आता म्हटलं जातं. दुसरीकडे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांनी जर एकत्र यायचं ठरवलंच तर मागे काही कारणेही असू शकतात. यातलं मुख्य कारण म्हणजे मुंबई महापालिकेची येऊ घातलेली निवडणूक. मुंबईत भाजपला रोखायचं असेल तर दोन्ही शिवसेनेला एकत्र यावंच लागेल. त्याशिवाय भाजपला रोखणं सध्या तरी सोपं दिसत नाही. आजही राज्यातील अनेक ग्रामपंचायतींपासून ते महानगरपालिकेपर्यंत भाजपचं वर्चस्व आहे. सहकार क्षेत्रातील मातब्बर नेत्यांना भाजपनं आपल्याकडे ओढलंय. अशा वेळेस आगामी स्थानिक संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजप कार्यकर्त्यांचा जोश चांगलाच वाढलाय. भाजपचा हाच वाढलेला जोश एकनाथ शिंदेसाठी अडचणीचा ठरू शकतो. अशा वेळी भाजपला लगाम घालण्यासाठी शिंदे आणि ठाकरे एकत्र येऊ शकतात. शिंदे आणि ठाकरे एकत्र आले तर शिवसेना सुद्धा मजबूत होईल आणि शिवसैनिक एक दिलाने काम करते. पण यासाठी पुढाकार कोण घेणार आणि पक्ष नेतृत्व तसेच इतर पदांचा प्रश्न कसा सोडवणार हा देखील कळीचा मुद्दा सुद्धा कायम राहील. त्यामुळे संजय शिरसाट यांच्या म्हणण्याला यश येऊन एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतीलच असं म्हणणं सुद्धा बरोबर ठरणार नाहीये. बाकी खरंच तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकत्र यावं का? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.